राज्यात पुढचे पाच दिवस पावसाचे राहणार आहेत. यातल्या काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय.
नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Dhanraj Corner यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पावसासंदर्भात एक मोठी अपडेट आहे. मित्रांनो, उद्यापासून राज्यात पावसाची सुरुवात होणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट आहे, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पावसाला सुरुवात कधी होणार यामध्ये जर पाहिलं तर हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी नवीन हवामान अंदाज दिलेला आहे, तो आपण पाहणार आहोतच. पण या आठवड्यात जरी पाऊस असला तरी पुढच्या आठवड्यात पावसाचा खंड हा निर्माण होणार असल्याची माहिती यामध्ये पंजाबराव डख यांनी देण्यात आली आहे. मित्रांनो, त्यामुळे नवीन हवामान अंदाज पाहणे देखील महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्यांच्या नवीन हवामान अंदाज काय असेल हे आज आपण या व्हिडिओमधून सविस्तररित्या पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यभरात अनेक भागात शेतकरी मोठ्या प्रमाणात पावसाची वाट पाहत असल्याचं पाहायला मिळत आहे, परंतु पाऊस या भागात लांबणीवर गेल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच कोकणासोबत मध्य महाराष्ट्र असेल तसेच विदर्भातील देखील पाऊस झालेला नाही, तरी देखील मराठवाड्यासोबत विदर्भाच्या काही जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पावसाचा खंड निर्माण झालेला आहे. मित्रांनो, असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांना पडलेला आहे की कारण इथे सध्या कोरडी हवा आणि ऊन असल्याचं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आभाळ येतं आणि पाऊस येत नाही अशी परिस्थिती आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही दिसत आहे. मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित करण्यात येत होता. यावरती बोलताना हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी नवीन हवामानाचा अंदाज हा दिलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर या आठवड्यामध्ये हा पावसाचा हवामान कसा असेल. मित्रांनो, उर्वरित भागांमध्ये चोवीस जून नंतर कोरडी हवा बंद होऊन पंचवीस जून दोन हजार पंचवीसपासून उर्वरित भागांमध्ये पावसाला सुरुवात होईल अशा प्रकारचा हवामानाचा अंदाज पंजाबराव डख यांनी नव्याने जाहीर केलेला आहे. तसेच राज्यभरामध्ये कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र पुन्हा एकदा राज्यभर पावसाचे प्रमाण हे मोठ्या प्रमाणावर सक्रिय होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा हवामानाचा अंदाज पंजाबराव डख यांनी व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, राज्यभरातील ज्या ज्या भागांमध्ये अजून देखील पावसाला सुरुवात झालेली नाही या भागात देखील शेतकऱ्यांनी हवालदिल न होता पुढील दोन ते चार दिवस थांबावेत असा प्रकारचा हवामानाचा अंदाज पंजाबराव डख यांनी व्यक्त केलेला आहे. मित्रांनो, कारण शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पेरणीची तयारी केलेली असताना देखील पाऊस आलेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडलेला आहे की पावसाचा खंड निर्माण झाला की काय. यावर बोलत असताना पंजाबराव यांनी सांगितले की राज्यभरामध्ये अनेक शेतकऱ्यांनी कमी ओल असताना देखील पेरणी केलेली आहे. मात्र सध्या पाऊस न आल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता मोठ्या प्रमाणात वाढल्याचं पाहायला मिळत आहे. तसेच अनेक शेतकरी पेरणी देखील बाकी आहे, त्यामुळे पावसाच्या मोठ्या प्रमाणात चर्चेला हे उधाण आलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पावसाची पुन्हा सुरुवात कधी होणार? तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पंजाबराव डख यांच्या हवामानाच्या अंदाजानुसार दिनांक पंचवीस म्हणजे उद्यापासूनच पंचवीस जून दोन हजार पंचवीसपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर राज्यभर वाढणार आहे आणि ज्या भागात अजून देखील पाऊस पडलेला नाही त्या सर्व भागांमध्ये ह्या पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, अशी माहिती देखील हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या संदर्भातील सर्व अपडेट जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्र असेल, तसेच मध्य महाराष्ट्र असेल, तसेच मराठवाडा, विदर्भ या सर्वच्या सर्व जिल्ह्यांमध्ये हे पावसाचे प्रमाण असणार आहे. तर मित्रांनो, उद्यापासून या पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.